थोडीशी अटक की आपण कोणाच्या घरी जातोय आपल्याला काय अधिकार घरी जायचा तुमच्या कुठल्या अधिकाऱ्यांनी तुला यायला सांगितलं माहिती पी एस आय खान त्याला येत नाही याला जोडायचा नाही हा कोण काय कोण काय तुम्ही तुमच्या पण बाजार बसा, आ, बसा, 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 बसा।, बसा, बसा आता तुमची मजाही चांगलं केलं नाही तुम्ही कमिशनर मध्ये इथपर्यंत आहात तुम्ही कुठे बसलेले होतात तुम्ही आलात मी कुठे बसलेले होतात एसबीए ब्रँड कुठे तुम्हाला माझ्या घरात येण्याचा अधिकार कोणी दिला माझं प्रायव्हसी आहे ना माझं घर आहे ना माझ्या घरात कोणाला घ्यायचा माझा अधिकार आहे तुम्ही कशी घालात

आमदाराच्या घरात डायरेक्ट जाऊन शूटिंग काय झाली शूटिंग काय केलं तुम्ही रेकॉर्डिंग अरे कशाला तुमचा काय अधिकार का माझा आहे ना माझं घर आहे ना मी तर मला विचारायचं माझ्या पोलिसांना विचारायचं काय राहूल काय म्हणजे आमचं प्रायव्हसी ना माझी गोष्ट आहे मी तुमच्या घरात येऊ न विचारतो चार बाजार काय पद्धती

अजून असं केलं जाऊ सरकारला मोठ्या अडचणीत आणलंय छोटी गोष्ट नाही आहे कोणाच्या काय तुम्ही शांतपणाने माझे उभे राहून शूटिंग करताय चालतंय काय काय बोलायचं तुम्हाला पण कसं काय माझ्या घरात माझी काय प्रायव्हसी आहे की नाही बेडरूम मध्ये काय चालू आहे पण माझी पत्रकार माझ्या घरात परत उभे हा बाबा येतो तुम्ही उभे राहा रेस्ट हाऊस मध्ये येतो तुम्ही उभे राहा माझ्या घरात पत्रकार परिषद आहे तुम्ही मला एक मोठं प्रकरण प्रक्रम नमस्कार मॅडम असा वाचून पुढे पुढे जवारदार निवळकर बोलते सर आमदार साहेब बोलतो रे आवाज साहेब आवाडसाहेब बोलतो रे हा तुम्हीच पाठवलं आहे मॅडम तुम्ही तुमच्या एका हवलदाराला आमच्यावरती वॉच ठेवायला माझ्या घरात अहो माझ्या घरात येऊन तो माणूस शांतपणाने माझे प्रेस रेकॉर्ड प्रेस ब्रीफिंग रेकॉर्ड होता एक तर माझ्या घरात येण्याची परवानगी कोणी दिली होती त्यांना आणि कशाला हे करता आमच्यावर वॉच कशाला ठेवता आम्ही काय चोर दौडे ज्यांनावर ज्यांच्यावर वॉच ठेवायचं त्यांच्यावर ठेवा ना त्या कराडवर वॉच ठेवा ना ठाम अख्ख्या महाराष्ट्रातल्या पोलिसांनी मिळून आमच्यावर कसले वॉच ठेवता अहो पकडले गेले ना ते तसे नाही काय माझ्या घरात माणूस उभा आहे माझ्या पोलिसांनी पकडला त्याला की तू काय करतो इथे नाही पोलिसांनी कोणी पकडला रे अय सांगितलं नाही असं हे काय चालू आहे म्हणजे काय आणि मी यांना सोडणार नाही तुमचं तोपर्यंत सिनियर डीसीपी पी येत नाही एसबीचा तोपर्यंत यांना मी सोडणार नाही भले रात्र झाली तरी चालेल ना घराच्या बाहेर नाही पडू हॅलो हा तुमच्या सिनियरला सांगा डीसी ला असं असं प्रकरण झालंय कमिशनरच्या कानावर जाऊ द्या नाहीतर ट्रेस पासिंगचा गुन्हा ह्याच्यावर दाखवला करा हो तुमचं कोण डीसीपी पी आहे त्यांना फोन करा मी घरीच बसलोय तुम्ही करा कराचे काय करायचं तुम्ही काय बोलून होता शांत राहत रेकॉर्डिंग चोरी केली रेकॉर्डिंग सर्व तुम्हाला समजेल कशाला रेकॉर्डिंग केली आता हे तर दाखवणारच ना पूर्ण दुनियाला महाराष्ट्राला वरिष्ठांना सांगितलं